नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण तयार केलेली आहे दह्यापासून झटपट दहा मिनिटात तयार होणारी कढी. बघू शकता तुम्ही, कढी आपली खूप छान अशी तयार झालेली आहे. यामध्ये आपण कोणत्याच प्रकारे वाटण वगैरे तयार करणार नाही आहोत आणि पटकन दहा मिनिटात ही कढी तयार होते. खिचडीसोबत, पराठ्यासोबत खायला ही कढी खूप छान लागते, भज्यासोबत. तर एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही कढी नक्की तयार करून बघा, खायला खूप छान लागते. कलरही आपल्या कढीला खूप छान आलेला आहे. कढीची रेसिपी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. दह्यापासून कढी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी दही घेतली, तुम्ही दह्याऐवजी ताकही घेऊ शकता. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, हिंग, छोटी वाटी बेसन, बारीक चिरलेली कोथिंबीर, मेथीदाणे, लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता, हळद, जिरं, मोहरी आणि तिखट. आता आपण मिक्सरच्या भांड्यामधून दही छान फिरून घेणार आहोत. तुम्ही जर दह्याऐवजी ताक घेत असाल तर ताक फिरवायची गरज नाही. आता हे बघा, दही आपण दही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये बेसन टाकणार आहोत. हे बघा, ही छोटी वाटी बेसन आणि मिक्सरमधून छान फिरून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमधून छान थोडंसं पाणी टाकून फिरून घेतलेलं आहे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता फोडणीसाठी मी एक पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. कढीला जर फोडणी छान दिली गेली तर कढी खूप छान लागते, त्यामुळे तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. आता पातेल्यामध्ये आपण जे दही काढलं होतं मिक्सरमधून त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि तिखट टाकले आहे, ज्यामुळे कढीला खूप छान कलर येतो. आता हे जे तिखट आणि हळदीचे ज्या गुठळ्या आहेत ते हाताने छान आपल्याला मिसळून घ्यायच्या आहे दह्यामध्ये. ही कढी झटपट आणि दहा मिनिटांमध्येच तयार होते आणि मेन म्हणजे दह्यापासून तयार केली तर ही फाटतसुद्धा नाही. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे कढी नक्की तयार करून बघा, खायला खूप छान लागते.
हे बघा, आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता मीडियम फ्लेम करायचा आहे, जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली, त्यानंतर आपण जिरं टाकणार आहोत, मेथीचे दाणे, हिंग. मेथीदाण्यामुळे ना कढीला खूप छान चव येते. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या. आता हे छान चमच्याच्या सहाय्याने एकत्र फिरून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान मिरच्या आणि लसूण छान होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर थोडीशी फोडणीमध्ये टाकल्यामुळे कढी खूप छान लागते चवीला, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये आणि नंतर कढीमध्ये आपण नंतर टाकणार आहोत. आता आपण दही टाकणार आहोत, जे मिक्सरमधून फिरून घेतलं होतं. आणि याला उकळी आल्यानंतर घट्टसरपणा येतो, त्यामुळे यामध्ये थोडं आपण जास्तच पाणी टाकणार आहोत. आणि दही आपलं छान आंबट होतं. हे बघा, जर तुमचं दही जास्त आंबट नसेल तर कमी प्रमाणात पाणी टाका. हे बघा, आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती चमच्याने याला सतत ढवळत राहायचं आहे एक उकळी येईपर्यंत. फक्त पाच मिनिटच आपल्याला एक उकळी येईपर्यंत ही कढी छान होऊ द्यायची आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. सतत चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपली जी कढी आहे ती फाटणार नाही. आणि मीठ आपल्याला सर्वात शेवटी टाकायचं आहे. हे बघा, हाय फ्लेमवरती चमच्याच्या सहाय्याने पाच मिनिटापर्यंत उकळी येईपर्यंत आपल्याला चमच्याच्या सहाय्याने हे छान आता हे ढवळत राहायचं आहे. हे बघा, हे बघा, कढीला खूप छान कलर आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण सगळ्यात शेवटी मीठ टाकणार आहोत. आता कढीला खूप छान उकळी आलेली आहे आणि कढी आपली छान झालेली आहे. बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान आलेला आहे कढीला आणि कढी जास्त पातळही झालेली नाही आहे. हे बघा, एकच उकळी फक्त आपल्याला याला येऊ द्यायची आहे. एका उकळीमध्येच आपलं बेसन छान शिजतं. झटपट दहा मिनिटामध्ये ही दह्यापासून कढी तयार होते.
हे बघा, खूप छान अशी आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर टाकूया. हे बघा, एक उकळी आता छान कढीला आलेली आहे. दहा मिनिटामध्येच ही आपली कढी तयार होते. आता कढी काही अर्धी मी वाटीमध्ये काढून ठेवली आहे आणि पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता दही. हे बघा, वाटीमध्ये मी दही काढून घेतलेले आहे. कलरही खूप छान आलेला आहे आणि चवीला पण खूप छान लागते.